जीवन असावे नेहमी स्वच्छंद, तरच दरवळेल त्याचा सुगंध. निराशेची लेऊन नयनी धुंद, घड्याळ आनंदाचे पडेल बंद. जीवनाची वाट नागमोडी भारी, कुठे कठीण घाट तर कुठे दरी. डुलकी घेण्याची आहे इथे चोरी, जी दुभंगवू शकते जीवनदोरी. जीवन चांगले तितके वाईटही आहे, सैल तितकेच टाईटही. याच्याशी करता येते फाईटही, तिच्याने येते गेलेली लाईटही. स्वविश्वास घडवतो जीवनाला, इच्छाच लावते प्रयत्नपणाला. या दोघांचा नसता आधार मनाला, होते झीज मनाची क्षणाक्षणाला. अपयशाने भीतीचा वाढतो पारा, निराशा गिळते विश्वासाचा दरारा. खिन्न मन इच्छेला देत नाही थारा, राहतो कोराच कर्तृत्वाचा सातबारा. निराशेतही होते स्वची जाणीव, भीतीमुळे भासते धैर्याची उणीव. दुबळ्या प्रयत्नांतही नसतो जीव, स्वतःचीच मनाला वाटते कीव. स्वतःला मन करू पाहत जाग, आठवून जीवनाचे शूर प्रसंग. दृष्टीस पडताच भक्षक जग, जाते झोपून पुन्हा गिळून मूग. सुरू होता निराशेचे दुष्टचक्र, नाही दिसत आशेचा तेजस्वी शुक्र. साधा सरळ स्वभाव होतो वक्र, व्यथेत टाकते भर उद्याची फिक्र. जीवन निराशेचे होण्याआधी भक्ष्य, धैर्य सैनिक ठेवावा लागेल दक्ष. राखावा लागेल स्वप्नांचा निष्पर्ण वृक्ष, तो बहरताच आशा येईल समक्ष, तो बहरताच आशा येईल समक्ष.